आम्ही ट्रेनमध्ये बघा आईवरती झोपले. आपले सिटी इथेच आहोत. रोहित एक दोन तीन तीन सिटी होत रिझर्वेशन.
माझी वरती आणि खालची वर.
ट्रेन आता सुटते या बघा. तुमचं स्वागत आहे आहे एक न्यू ब्लॉगमध्ये. आज आजचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग आहे आणि आज आमका जायचा मुंबई. तर आमची ट्रेन आहे बरोबर सहा वाजता आणि आता वाजलेत एक. तर आम्ही सगळी कामं वगैरे केलो, अंघोळ वगैरे केली हा आणि आमका आता रील शूटसाठी जायचं असा खालच्या घराकडे, म्हणजे आमच्या घराकडे नाही तर खालच्या घराकडे. तर थंय जाऊ जाऊया दाखवूया. आणि आमच्या अलराम काका हे बसले आहेत, हे बघा. याच्यासोबतच रील शूट करूची हा. साबण घेऊन बसला चंदनाचो. चला तर जाऊया. चल चपल का ते का आम्ही रे ते का आम्ही रेडी केलं. खालच्या घराकडे जाऊया. कॅमेरामॅन आपला भाऊ आहे आणि आपला गणेश तर नाही हा, कारण की तो केस कापून गेला, तर तो कधी येत तेव्हा म्हणून म्हटलं भावाकच शूट करून सांगूया.
चला चला चला.
अरे
ते साबण खाया होय.
हा
आमच्या घराच्या बरोबरच खालती असा घर हा, पण त्या जुना मातीचं घर हा, त्याच्यामुळे त्या घराकडे व्हिडिओ काढून मजा येतली.
घेतलंय.
त्याच्या आधी मधला जाऊया थंय घर हा, त्याच्यामुळे हे बघा इलो या मातीचा घर जुना. आणि हे सगळी पोरा वगैरे असत, ते पण आमका शूट करूची आहे. तर शूटाची तयारी करूया.
कोणता मोकी ना.
मोती साबण ओके.
मोती साबण.
सगळेजण आहे बघा बघूक थांबले होत. आम्ही मी शूट करतोय.
हो, आम्ही बघे हो.
<laughs> माका शूट करतो लागतलो तरी येऊया. एक ट्रायल दाखवतोय तुका तुमका.
उठा उठा, दिवाळी आली, मोकी सारे वेळ झाली.
हो हे बघ आहे तरी.
हम्म
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्थानाची वेळ झाली. ओके ना परत एकदा चल
हम्म आपण
आलेला असा. आणि आपले बारकेसे मंडळी असं आपले शूट बघी होते, तर त्यांका पण बाय बाय करूया. चला भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओ.
चला बाय बाय.
चला तर आम्ही जाऊया आपल्या घराकडे आणि आपल्या जेवचा बिवचा असा जेवण वगैरे सुटायचा. तर मोती काका हे बघा, होय होय त्याची शूट झालेला, कंटाळा होतो पण केल्यान व्हिडिओ एकदम भारी केल्यान.
मोती साबण. मोती काका. मोती काका चालले तर मुंबई. मोती काका.
थंडा तर भेटला ते का सरप्राईज म्हणा. थंड आहे मग होय म्हणता दादा देऊया.
होय.
चला तर घराकडे जाऊया, जेवूया वगैरे आणि थोड्या वेळानं व्हिडिओ तुमका चालू करताना नंतर दाखवतोय सुटताना. चला तर बघा आमचा पॅकिंग सगळा आणि चाललो.
चल आता मी बघा तुझं.
रिक्षा पण इलेली असली खाली, आम्ही गाडीन जाऊया टू व्हीलरीन ह्या भावाचीच हा. चला तर चल आधी बॅग बॅग आधी बॅग पोचवूया.
ए, चल, ये उतर खाली उतर.
रिक्षा तर येली या बघा, ही बघा ह्याच्यात भरोसाने जायचं आपणा बॅगे.
मुंबई मुंबई का जात?
रिक्षा इल्लेली आणि रिक्षा आपण सामान भरूया सगळा. आपल्या घराकडेच लागली या समोर घराच्या, त्यामुळे टेन्शन नाही काय.
निलेश घराकडे नळ
खास आपल्या गावातलेच रिक्षावाले होत.
नडाचे लायकी.
हे पण गाडी आहे.
चढत चढून सोडून येतो.
आम्ही टू व्हीलरने येतो आई. चला तर आम्ही टू व्हीलरने जाऊया या पावसात वाडसपर्यंत.
निलेश नाही नड तू नड अजून नड अजून तुका काय म्हणजे नडतो अजून.
हे ना आपणाक बसने जाऊचा पुढे. आपलो प्रवास चालूच राहतलो. चला तर भेटूया पुढे.
ए राक्षस
तर मंडळी ना गोटो सिटीवरती येईल आणि तिथंच आमका नरकासूर भेटला बघा. आता बघू फोटो वगैरे काढला मस्त की. आणि आईने त्या साईडला थांबली आहे, रिक्षेत नाही भाऊ उतरतात थंय.
नंका तुला तू जरा पोटात
आणि थांबलो भावानी.
पाखरा
काय आला
ए नंका तुला गोड गोडी गोडी पाखरा तुझ्या पोटात कापला
अरे कापडा कापडा ए बाबा ए पाखरा ना कापडा.
आता मी कापला बघता नंका होते होय गबे
पाया पड पाया पड
तळे कडे गेलो.
पाया पड मारे पाया पड.
हा तळे कडे गेलो.
ए बाबा रावण तो
अरे उगले ए रावण बरं माझं नाव तुका
आता रात्री जाऊ जा. ते मंडळी एस टी आपणाक टाइम हा,
का मरे
तुका आता चलायचले आता विसर
तर बघूया.
इतर येत नाही कोलीत घेऊन जा. ए रोहित काय करूया माहिती आम्ही येन मी रात्री दोन वाजता येऊया पेट ऐक तरी अळी येन मी रात्री दोन वाजता येऊया आणि पेटवून घराक जाऊया.
हम्म हम्म डायरेक्ट काढा मारू. हा
समजला?
दोन सहा वाजता जाऊ जा, सहा वाजता
ए दोन वाजता पेटवून घराक जाऊया, बाहेर जाऊया पेटवले सकाळी येऊ. समजला?
जाऊ रावण
येतलो दोन वाजता.
ए दिवो असा मग घराकडे दिवो हा मा हा मग दिवो आणि एक माची तेल असा मा राखेल मा ये.
पेटलो. होय होय पेकून दिले वर. हम्म होय
हा मग चालता रात्री येऊया मला.
हा
तर मंडळी आपली एस टी बघूया कधी येतं आणि ट्रेन आपली सहा वाजता.
दादा दादा रावण आता तिथं मोठं सांभाळू
तर बघूया, थांबतो थोडा वेळ, दाखवतो तुमका पुढे. तर मंडळी आपणाक बस भेटलेली हा बघा. आम्ही मागच्या सीटवरती बसलो, बाप्पानी पुढे बसले.
भाई काय लिहिलं बघ दिवाळीसाठी दिवाळी हे बघ.
पुढे नाही सुट्टी नाही. होय रे होय. बाहेर बघतात आणि नरकासुराचा नजारा बाहेर.
आम्ही रेल्वे स्टेशनला बघा नजारा. तो रोहित बॅग कशी वडता, जपना नाही तरी घेता. ही आई वगैरे असा. जाऊया पुढे. अगोदरच इलो हयसरच हा.
हे केली. आम्ही आता वरती जातो.
आम्ही बघूक जातो फक्त. अं, जागा खया ती आम्ही बघता बघूक जातो. आई आणि थंय थांबली आहेत पाठी, कारण की अजून वेळ हा.
आता एक रेल्वे येता.
पाच वाजता अजून सुटली सहा वाजता.
हॅलो भाई, आता एक रेल्वे येता, लाल लाल लाईट इली हा.
हे बघा
ते आता खूप खूप सारे येतले आता रेल्वे थांबता आणि आणि थांबली तेव्हा एक रेल्वे.
लाल लाईट म्हणजे थांबता. तर बघा नजारो. वरती फिरूया आपण मस्त पैकी, नजर यायला घेऊया. टाइम असल्यामुळे आम्ही मस्त की फिरूया. थांब थांब काय करीत राहून मग थंय नकरे तडे जाऊया. चल जरा फिरूया ह्या साईड वगैरे मस्तपैकी. नजर एकदम बरं दिसता. त्या बोर्डकडे जाऊन आपण फोटो काढूचा. तसं जाऊया
हॅलो भाई.
जाऊया ना.
हो हो
हा का ट्रेन बघ इंटरेस्टेड हा. हो इंटरेस्ट हो तू.
होय होय.
ट्रेन आवडतो तुका? ट्रेन आता थोड्या वेळात येतली हा, बघूया. हा
आज मुंबई जायचं.
खुश हो खुश हो.
हा हम्म मुंबई होय आता
इल्लेली हा, हळूहळू येतली.
मग
रोहिताक तर भारी वाटतं एकदम इंटरेस्टेड. आम्ही पण लहानपणी असेच होतो खुश ट्रेन बघून.
होय थांब. बोलू
बघा कसा वाटता.
माझा
खाली आहे ना, मग लोक आता उतरतले ना. हा
बाय ट्रेन उड बाय बोल.
आम्ही ट्रेनमध्ये बघा आईवरती झोपले. आपले सिटी इथेच होत. रोहित एक दोन तीन तीन सिटी होत रिझर्वेशन.
माझी वरती आणि खालती वर.
ट्रेन आता सुटतली हा. बघा तू खालती किती बसतो?
खालती म्हणजे वरती असतो. तू वरती बसतो
हा
ऐसा बसतो ना.
हा सावध सुटली हा. टाइम सहाचा. तर आता अठ्ठेचाळीस पन्नास झाले आणि बिना इलेक्ट म्हणजे इंजिनची अशी ट्रेन हा. तर ते ना आता जाऊया. सहा वाजता सुटतली आणि सकाळी सहा वाजता आम्ही पोचलो. खास बडं बघा खाता. तुका खावका आवडता काय रे?
होय.
आज काय त्याचो मजा जा रात्रभर. बघू जाऊया आता ट्रेन सुटतली तर तुमका थोड्या वेळान दाखवतोय पुढे गेलो की.
कडे.
म्हणून मग मामाची वाट बघतो येऊची. तर आपला इथं ब्लॉग संपूया, भेटूया नंतर. व्हिडिओ सांगलं थंड दिवसा ना बरोबरचा.
थंड बिंड काय नाही, थंड काय नाही.
हा व्हिडिओच असता. हा थंड थंड तुला गावचा ना.
सांगलेले.
साबण सांबोळ घेन ना हातीत तुका.
होय व्हिडिओ या.